अरे स्वतःचे शिर हसत हसत कापून दिले, रोमा रोमामध्ये वेदना सहन केल्या, अरे तेलामध्ये तळलं, चामडी सोलली, नख उपसली, डोळे फोडले, जीभ कापली, हात तोडले, पाय छाटले, तरी सुद्धा ज्यांचा उभ्या आयुष्यामध्ये निश्चय कधी ढळला नाही ना, अशा धर्मवीरांसाठी एकदा बोला हर हर. अरे आया बहिणींची अब्रू सुरक्षित नव्हती का? घरा घरातील गाडगी मडके सुरक्षित नव्हते? आमच्या याच मंदिरातील मूर्तिदेव सुरक्षित नव्हते का? घरा घरातील ग्रंथ सुरक्षित नव्हते? आणि त्यावेळेस स्वतःच्या मनगटाच्या जोरावर ज्यानं हिंदवी स्वराज्य स्थापन केला, अरे औरंगजेब बेजार केला, अफजले मारला, शाहितेचे बोटा छाटली, आदिलशाही निजाम शाहीन मोरे आणि खुद्द सह्याद्रीचा चक्रवर्ती सम्राट झाला. अशा धर्मवीर, कर्मवीर, दानवीर, शूरवीर, क्रांतवीर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना आठवून एकदा बोला हर हर. राजे शिलाहार भोज, महाराणा प्रताप, सुभाषचंद्र बोस, वल्लभभाई पटेल, चंद्रशेखर आझाद, मंगल पांडे, वासुदेव फडके, बाबासाहेब आंबेडकर, चापेकर, बटुकेश्वर दत्त, जतीन दास, कर्मवीर भाऊराव पाटील, लोकमान्य टिळक, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, झाशीची राणी महाराणी ताराबाई, आमच्या मासाहेब जिजाऊ, आमच्या माता माऊल्यांच्या पराक्रमाला आठवून धर्मवीरांना एकदा बोला हर! भगवान श्रीराम, भगवान श्रीकृष्ण, संत श्री ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरु तुकाराम महाराज, स्वामी विवेकानंद, एकनाथ महाराज, संत सखुबाई, जनाबाई, बहिणाबाई, मुक्ताबाई, मीराबाई, आमच्या संत माता माऊल्यांच्या अभंगवाणीला आठवून धर्मवीरांना एकदा बोला हर हर.